दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे कपिलनगर हद्दीत राहणारे 45 वर्षीय फिर्यादी यांची 17 वर्षीय अल्पवयीन मुलगी ही 25 फेब्रुवारी रोजी घरून कोणाला काही न सांगता निघून गेली. तिचा सर्वीकडे शोध घेतला असता ती मिळून आली नाही. तिला कोणीतरी अज्ञात आरोपीने फूस लावून पळवून नेल्याची तक्रार फिर्यादी यांनी पोलीस ठाणे कपिलनगर येथे केली असता फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला. तसेच पोलीस ठाणे वाडी हद्दीत राहणारे 56 वर्षीय फिर्यादी यांची 17 वर्षीय अल्पवयीन मुलगी 26 फेब्रुवारी रोजी ही घरून निघून गेली होती. ती घरी परत न आल्याने तिचा शोध घेतला असता ती मिळून आली नाही. तिला कोणीतरी अज्ञात आरोपीने फूस लावून पळवून नेले असल्याची तक्रार फिर्यादीने पोलीस ठाणे वाडी येथे केली असता पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केले. या दोन्ही गुन्ह्याचे समांतर तपासात गुन्हेशाखा अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना मिळालेल्या माहितीवरून व तांत्रिक तपास करून दोन्ही मुलींचा शोध घेतला असता कपिलनगर हद्दीतील अल्पवयीन मुलगी बापूकुटी लॉनजवळ मिळून आली. तिला पुढील कार्यवाहीकरिता कपिलनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. तसेच वाडी पोलीस ठाणे हद्दीतील अल्पवयीन मुलगी दत्तवाडी येथे मिळून आल्याने मुलीला पुढील कार्यवाहीकरिता वाडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.